Bokya Satbande भाग पाच. लेखक Dilip Prabhavalkar. बंद खोलीचे रहस्य भाग पहिला. बोक्यानं संदीपला गाठलं तेव्हा तो हातात कापडाची पिशवी घेऊन सोसायटीच्या बाहेर निघाला होता. ए संदीप, संदीप थांब ना. का रे बोक्या, कुठं चाललायस? हा टेबल लॅम्प दुरुस्तीला देतोय. त्यानं पिशवी उघडून दाखवली. टेबल लॅम्प तुझ्या अभ्यासाचं वाटतं. अरे मी कधी टेबल लॅम्प लावून अभ्यास नाही करत. आमच्या बाबांसाठी आहे तो. तुझ्या बाबांसाठी? का? कुठल्या परीक्षेला बसतायत? नाही रे, ते आमच्या दुकानातली घड्याळं कधी कधी दुरुस्तीसाठी घरी आणतात, त्यासाठी टेबल लॅम्प लागतो. घाई नाही ना तुला? तशी फारशी नाही. का रे? गणेशोत्सवाची वर्गणी गोळा करायला फिरतोय. माझ्याकडे या दोन बिल्डिंग्स आहेत, येतोस? हा असाच? असाच म्हणजे? अरे म्हणजे टेबल लॅम्प ठेवून येतो घरी. आता गेलास तर तुला सोडणार नाहीत किंवा दुसरं काहीतरी काम सांगतील. म्हणजे असाच येऊ टेबल लॅम्प घेऊन? हो ये की. वर्गणी घेताना खोट्या किंवा फाटक्या नोटा मिळू नयेत म्हणून आणल्याबरोबर असं सांगू. आ असा अविश्वास दाखवला आता जे मिळायचे ते पण मिळणार नाहीत. बोलता बोलता दोघं बिल्डिंगच्या जिन्यापाशी आले. चल ह्या बी बिल्डिंगमध्ये जाऊ. बोक्या जिने चढू लागला. बिल्डिंगमध्ये लिफ्ट्स नव्हत्या. ए बिल्डिंगमध्ये कसे काय जमले पैसे? बरे जमलेत. सहसा कोणी नाही म्हणत नाहीत मला किंवा कमीही देत नाहीत. तू गोड बोलून काम करून घेतोस बोक्या. फक्त लवंगेंकडे जरा वेगळा अनुभव आला. हे लवंगे आजोबांना वाटलंच. काय म्हणाले? अरे दार उघडून आतच घेईनात. मग उघडलं तर म्हणाले, आम्ही तुमचा गणेशोत्सव वगैरे काही जाणत नाही. आमच्या घरीच गणपती असतो. तुमच्या गणेशोत्सवाशी आमचा संबंध नाही. उलट आमच्या घरच्या गणपतीला तुम्ही सार्वजनिक फंडातून देणगी द्या. वा छान. मग सांगितलंच का मोठ्या पोरांना? नाही रे, उगा सूडबुद्धीनं वागतील ते. ध्वनिवर्धकाचे कर्णे बरोबर लवंगेंच्या घराकडे वळवून ठेवतील आणि हिंदी पॉपच्या सीडीज लावतील. ह्याआधी ढेकळेकरांच्या बाबतीत केलंय दोन वर्षांपूर्वी. हो माहिती आहे, त्यांच्या स्वयंपाकघराच्या खिडकीकडे लावला होता कर्णा. त्यांना घरात बोलणंही अशक्य झालं रे. त्यांनी ऑफिसकडे तक्रार केली, पोलीस कंप्लेंट करीन म्हणाले, तेव्हा काढला तो कर्णा.
तेच, तसं पुन्हा नको व्हायला. गणपतीचा उत्सव करतो आपण, मुद्दाम त्रास कशाला द्यायचा लोकांना. बोक्या हे बोलत असतानाच दोघं धापा टाकत चौथ्या मजल्यावर आले होते. इथून सुरुवात करू. Praphullchandra Chaware, B S C, B Com, L L B, D O W, L C M I, Dip R T. बापरे! संदीप नावाची पाटी वाचूनही दमला. ए, मोठ्यानं कशाला वाचतोस? अरे असं वाचण्यासाठीच लावली आहे त्यांनी एवढी मोठी ठळक पाटी. बोक्यानं बेल वाजवली. चावरे घरी होते. लांब नाकाचे, बारीक डोळ्यांचे, बुटके, जाडगेले चावरे दार उघडून बघत राहिले. काय रे मुलांनो, काय हवंय? त्यांनी विचारलं. चावरे काका, आम्ही गणेशोत्सवाची वर्गणी गोळा करायला आलो आहोत, बोक्या म्हणाला. एवढ्या लवकर? लवकर कुठं, रात्रीचे साडेआठ वाजलेत, आणखी उशिरा कसं जाणार? संदीप. अरे लवकर म्हणजे जुलैमध्ये अशा अर्थी विचारलं मी. गणपतीला वेळ आहे अजून. नाही, याच सोमवाराला वर्गणी जमवतो आम्ही. या आत बसा. त्यांनी मळकट सोफ्याकडे बोट दाखवलं. Thank you, बोक्या म्हणाला. दोघं बसले. तू बोक्या ना, हुशार आहेस म्हणे? हो, आणि हा संदीप सोरट, हाही हुशार आहे, बोक्यानं सांगितलं. हे मारुती मंदिरपाशी दुकान आहे ना सोरट वॉच कंपनी, ते आमचंच. संदीपनं वाढीव माहिती दिली. पण चावरेंचं लक्ष नव्हतं. ते पाकिटातून नोटा काढत होते. या. त्यांनी पैसे दिले. हे काय, वीसच रुपये?
Sample complete. Ready to continue?